हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज ना आपण छान अशी सोयाबीनची नवीन पद्धतीची भाजी बघणार आहोत. खायला खूप भारी लागते, खूपच छान लागते. तर रेसिपी स्टार्ट करण्याआधी जर कोणी Nutan's recipesमध्ये नवीन असेल आणि अजूनपर्यंत Nutan's recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपण Nutan's recipesला सबस्क्राईब करा. जर सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, त्याच्याने मी जी पण छान छान रेसिपीज अपलोड करीन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि हे फ्री आहे आणि तुम्ही शेअर पण करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. आणि तुमच्याकडे आणखी काही छान छान कमेंट्स असतील ते तर कमेंट्स पण तुम्ही करू शकता. मी बोल भरून सोयाबीन घेतलेलं आहे आणि मी हे सोयाबीनला 1 तास मी भिजत ठेवलं होतं. हे जे फेस असतो ना हा तो काढून टाकायचा आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे बघा, मी ते पाणी फेकून दिलं आणि हे दुसरं पाणी घेतलेलं आहे. असं आपण हाताने थोडंसं दाबून दाबून फेस काढायचा आणि पाणी फेकून द्यायचं आहे. असं 3 ते 4 वेळा आपल्याला करून घ्यायचं आहे. तर मी हे स्वच्छ आधी धुवून घेते आहे. तर आता हे बघा, मी 4 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आता हे सोयाबीन तुम्हाला हे असे अख्खे ठेवायचे असतील तर अख्खे पण ठेवू शकता, किंवा जर ह्याला 2 भागमध्ये तुम्ही 2 पीस करायचे असेल, 2 तुकडे, तर तसं पण तुम्ही करू शकता. आता आपण काय करायचं ह्याच्यामध्ये, हे मी दही ॲड करते आहे. आपल्याला हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. थोडासा आपण लाल मसाला ॲड करूया, हळद पावडर मी ॲड केलेली आहे, गरम मसाला ॲड करूया. आपण हे मीठ ॲड केलेलं आहे, म्हणजे सोयाबीनच्या छान आतपर्यंत मीठ मुरेल, म्हणजे मीठ छान असं मॅरिनेट होईल आणि मिठाची टेस्ट छान असं सोयाबीनपर्यंतच्या आतपर्यंत लागेल. आता जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही अर्धा ते 1 तास ह्याला मॅरिनेट करून ठेवू शकता. आणि जर नसेल वेळ तर 10 मिनटं पण इनफ आहे, 10 मिनटं पण चालेल. तर मी या साईडला ठेवते. आणि आता ह्याच्यासाठी आपण पेस्ट करायची आहे. तर पेस्टसाठी मी फक्त मोजकं साहित्य घेतलेलं आहे. हे मी 2 मीडियम साईजचे कांदे त्याला 1 चमचा तेलामध्ये छान असं परतून घेतलेलं आहे. हा बघा, हे 3 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्याला मी ड्राय रोस्ट करून घेतलेलं आहे. आणि हे जी एक वाटी सुक्या खोबऱ्याची असते ती मी हे किसून घेतलेलं आणि किसून नंतर मी छान असा ड्राय रोस्ट घेतलेला आहे. फक्त कांदाच आपल्याला 1 चमचा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. बाकीचे जे साहित्य आहे त्याला तेल लावून परतायची गरज नाही, ते ड्राय रोस्ट करू शकता. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जे खडा मसाला असतो तो खडा मसाला पण ॲड करू शकता, पण आपण गरम मसाला ॲड करणार आहोत म्हणून मी जास्त खडे मसाले वापरत नाही आहे. पण जर तुम्हाला वापरायचे असेल खडे मसाले तर खडे मसाले, लसूण, खोबरं सगळं तुम्ही नुसतं कोरडं भाजून घ्या, ड्राय रोस्ट करून घ्या. तुमच्याकडे आलं असेल तर आलं पण तुम्ही घेऊ शकता. आता आपण हे वाटण छान असं वाटून घेऊया. मी हे मिक्सी जारमध्ये घेतलेलं आहे. आधी आपल्याला थोडंसंच पाणी ॲड करायचं आहे आणि छान असं एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, मी छान असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. हे बघा, तेल गरम झालं आहे. आपण थोडासा काश्मीरी रेड चिली पावडर ॲड केलेली आहे. आणि हे सोयाबीन आपण जे मॅरिनेट केले आहेत ना ते ह्याच्यामध्ये ॲड करूया.
मी थोडेसे ॲड केले, बाकीचे मी दुसऱ्या रेसिपीला वापरणार आहे. आधी आपण सोयाबीन छान असं शिजवून घ्यायचे आहे. झाकण ठेवूया आणि 2 ते 3 मिनटं आपलं सोयाबीनला छान असं शिजवून घेऊया. 2 मिनटं झाली आहे, आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, सोयाबीन छान असं शिजलेलं आहे आणि सोयाबीनला शिजायला वेळ लागत नाही. आपण त्याला 1 तास भिजून ठेवलं होतं पाण्यात. आता आपण हे वाटण जे केलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. छान असं आता परतून घ्यायचं आहे. आता आपण बाकीचे मसाले करूया. आपण फक्त सोयाबीन मॅरिनेट करताना मसाले ॲड केले होते, तर आता आपण ग्रेव्हीसाठी मसाले करूया. तर त्याच्यासाठी मी फक्त पाव चमचा मी हळद घेतलेली आहे. गरम मसाला घेऊया आपण. लाल तिखट, तुम्ही किती तिखट खाता ना त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखट पावडर ॲड करा. आपण सोयाबीन मॅरिनेट करताना मीठ ॲड केलं होतं, आता आपण ग्रेव्हीचं मीठ ॲड करूया. पण मीठ ॲड करताना तुम्ही सांभाळून ॲड करा. आधी थोडंसं टेस्ट करून बघा, त्याप्रमाणे तुम्ही मीठ ॲड करा. छान असं आपण ढवळून घ्यायचं आहे आणि तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे पाणी ॲड करा. मी हे मिक्सी जारमध्ये पाणी ॲड केलेलं आहे, फक्त मी पाव कप पाणी ॲड केलं आहे. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही हवी असेल तर जास्त पाणी थोडंसं ॲड करा, 1 कपभर. आणि जर कमी ग्रेव्ही पाहिजे असेल तर थोडंसं पाणी तुम्ही अर्धा कप किंवा पाव कप पाणी ॲड करा. आता झाकण ठेवलं आणि 2 मिनिट आपण छान असं शिजवून घ्यायचं आहे. छान अशी दणकून वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिटं झाली आहे, भाजी आपण चेक करूया. हे बघा, भाजी छान शिजली आहे सोयाबीनची आणि ग्रेव्ही पण आपली छान अशी आटली आहे. तुम्हाला जर अजून रस्सा हवा असेल तर थोडंसं गरम पाणी ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आता मी हे गॅस बंद करते आहे. आता आपण सर्व करूया.